राम राम मंडळी मंडळी आपले स्वागत आहे farm डायरीच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे व्यवस्थितरित्या या लोखंडाची सळी जमिनीमध्ये ठोकून घेत आहोत. या ठोकल्याने आपणाला हा पाईप व्यवस्थितरित्या सेट होईल. यासाठी मित्रांनो आपण असा हा पीयूसी चार पाईप आपण आपल्या बांधावरती टाकून घेतलेले आहेत. आपणाला याद्वारे आपल्या कांद्याला पाणी द्यायचं आहे. यासाठी मित्रांनो आपण अशा प्रकारे व्यवस्थित हे पीयूसी पाईप आपल्या बांधावर टाकून घेतलेलो आहे. नंतर मित्रांनो आता आपणाला यामध्ये होल पाडायचा आहे. हे आहे आपलं हत्यार. हे हत्यार आपण पीयूसी पाईपाला कनेक्ट केला आणि आपणाला येथे गोल होल पाडून आपणाला येथे रेन पाईपाचा ती तुट्टी बसून आपल्या पूर्ण वावरामध्ये रेन पाईपाद्वारे आपणाला कांद्याला पाणी द्यायचं आहे. यासाठी मित्रांनो मी अशा प्रकारे येथे होल मारण्यास सुरुवात केली. हे पीयूसी पाईप खूप हार्ड असल्याने हे खूप वेळ लागत आहे मित्रांनो होल मारण्यासाठी. फायनली आपण एक छोटंसं होल मारून घेतलेलं आहोत. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पाहू शकता. होल मारणे झाल्यानंतर आता आपणाला यामध्ये हे वायसर घालायचं आहे. तर मित्रांनो हे वायसर व्यवस्थितरित्या या पीयूसी पाईपामध्ये मी घातलेलो आहे आणि हे वायसर घातल्यानंतर आपणाला येथे ही तुटी बसवायची आहे. तर मित्रांनो ही रेन पाईपाची जॉईंट करणारी तुटी आपणाला यामध्ये या वायसरमध्ये पाईपाशी कनेक्ट करायचं आहे. मी अशा प्रकारे व्यवस्थितरित्या हे अशा प्रकारे काम करत आहे मित्रांनो. आपण ही तुटी अशा प्रकारे बसवलेली आहे यामध्ये. तर मित्रांनो आपणाला येथे रेन पाईपाद्वारे कांद्याला पाणी द्यायचं आहे. हे आपले कांदा पेरलेलं रान आहे मित्रांनो. मग मित्रांनो हे झाल्यानंतर मी आपल्या ला मागलच्या म्हणजे बॅक साइडने हे व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे. मी कशा प्रकारे काम करत होतो तुम्ही पाहू शकता मित्रांनो. सर्वप्रथम मी येथे होल मारत आहे मित्रांनो. तुम्ही सर्व व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हालाही अशा प्रकारे काम करण्यास मदत होईल.
हे झाल्यानंतर मित्रांनो, आपण अशा प्रकारे जिथे आपणाला रेन पाईप सोडायचा आहे तिथे अशा प्रत्येक जागी आपण अशा तुट्ट्या सोडलेलो आहोत. या तुट्ट्याद्वारे आपणाला रेन पाईप जॉईंट करायचा आहे. मग मित्रांनो, आपण याला आपण कनेक्ट करण्यासाठी ही एक पडमी म्हणजेच गोल फिरणारा पाईप आपल्या बोरपासून कनेक्ट केलेला आहे. अशा प्रकारे या पाईपाद्वारे कनेक्ट करून बोरपासून पाणी आपण आणत आहोत आणि या आपल्याला पी व्ही सी पाईपाला आपण हे जोडलेलो आहोत. मग नंतर मित्रांनो, आपण या तुट्याजवळ आलेलो आहे आणि आपणाला हे आपले हत्यार रेन पाईप, हे रेन पाईप आपणाला आपल्या वावरामध्ये टाकायचे आहेत आणि कांद्याला पाणी द्यायचं आहे. तर मित्रांनो, मी आता यातला बसवण्यास चालू केलेलो आहे व्यवस्थितरित्या. या तुट्टीला आपणाला रेन पाईप बसवायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या मी आपल्या रेन पाईपामध्ये म्हणजे बोट बीट घालून त्याची साईज मोठी केली आणि हे आपणाला आपल्या रेन पाईपाला बसवायचे आहे. तुट्टी आणि रेन पाईप व्यवस्थितरित्या मी बसवून घेत आहे मित्रांनो. व्यवस्थितरित्या अशा प्रकारे बसून घेतलेलो आहे. हे तुम्ही पहा मित्रांनो, म्हणजे तुम्हालाही अशा प्रकारे वावरामध्ये रेन पाईप टाकून पाणी द्यायचे असेल तर तुम्हाला हे उपयोगी पडेल. अशा प्रकारे हे जोडलेलो आहे आणि रेन पाईप वावरामध्ये टाकण्यास सुरुवात केलेली आहे. रेन पाईप वावरात टाकल्यानंतर अशा प्रकारे मी आपल्या कांद्या रोपाला पाणी देत आहे मित्रांनो. तर पुढील व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद. बाय.